कानाखाली मारू.
हा?
मराठी.
मराठी.
हा.
कन्नड येते, वाचता येते, बोलता येते.
हा.
मराठी नाही.
हे कोणी लिहिलं रे?
साहेबांनी आमच्या.
साहेब अडाणी.
Graduate, MA, BSc.
From Kannada.
Kannada, Kannada.
अडाणे अडाणे, मलाच वाचता येत नाही.
वाचता?
दिल्लीला काय वाचणार?
दिल्ली?
वॉशिंग मशीनच्या ऐवजी शिलाई मशीन पाठवतील तेव्हा कळेल.
अरे, अरे.
हा, थांब, मी तुला चांगला लिहून देतो.
अरे. हा?
वॉशिंग मशीन पाहिजे ना तुला?
अगदी लवकर पाहिजे बघा.
लवकर पाहिजे?
हा.
मग ते तारेने पाठवलं पाहिजे बघा.
तारे ना मनी ऑर्डर पाठवते, ते कसं आहे?
त्याचं काय आहे, ती इलेक्ट्रिक तार दिसते ना, त्याला मनी ऑर्डर लावून पाठवायची.
दिसते. हा?
ती सुरकन जाते, फुरकन वॉशिंग मशीन येते.
अय्यो, सुरकन जाते, फुरकन येते. वॉशिंग मशीन सुरकन फुरकन जाते येते.
तू भुरकन जाते काय? अरे तुला लावते तारेला.
जाते, जाते.
हा, लवकर जा, लवकर जा. <laughs> ए, माझी फी नको, आपण चिल्लर द्यायचा. <laughs> वॉशिंग मशीन पाहिजे काय? नाही, साहेबाची धुलाई केली तर बघ. कानाखाली मारू.